एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल गणेश उत्सवाच्या पारंपरिक उत्सवात अनावश्यक खर्च टाळत समाज उपयोगी उपक्रम राबवत टाकवडे येथील रॉयल सर्कल गणेश उत्सव मंडळाने उपक्रम राबवला शाळेच्या नववर्षारंभाचे औचित्य साधून मंडळाच्या वतीनं टाकवडी येथील जिल्हा परिषद शाळेला तीस बेंचेस व शालेय दफ्तर व शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं या उपक्रमादरम्यान शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड रॉयल सर्कल मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते कुमार विद्यामंदिरचे मंदिरचे मुख्याध्यापक अरुण कदम कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक राजेंद्र माने उर्दू विद्या मंदिरचे मुख्याध्यापक इद्रिस भुसारी तसेच शाळेतील मार्गदर्शक शिक्षक प्रकाश खोत आणि प्रकाश पुजारी यांची उपस्थिती कार्यक्रमास लाभली या उपक्रमाद्वारे मंडळाने सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला असून शिक्षणाचा प्रसार हाच खरा समाजसेवेचा मार्ग आहे हेच त्यांनी कृतीतून दाखवून दिलं या पुढील काळातही शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी मंडळ कटिबद्ध राहील असे आश्वासन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले